तरी 50 वर्षानंतर ही कॉन्स्टिट्यूशन निरर्थक होईल, लोक रस्त्यावर जाऊन ही कॉन्स्टिट्यूशन जाळून टाकतील. कॉन्स्टिट्यूशन मधली सगळ्यात मला जी महत्वाची घटना वाटते ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घटनाकार म्हणून त्यांच्या स्वकर्तृत्वावर झालेला उदय. का लोकशाही प्रक्रियेमध्ये एका मताची देखील किंमत असते. काँग्रेसनं महाराष्ट्रातनं डॉक्टर आंबेडकरांचा पराभव केलेला होता. काँग्रेस राजकीय दृष्ट्या त्यांच्या विरोधात होती. डॉक्टर आंबेडकरांनी एकट्याने घटना लिहिली का? घटनेचे ते एकटे लेखक आहेत का? तर नाही.
नमस्कार, मी अश्विनी देशपांडे. 2 वर्षापूर्वी आपण आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. आता यावर्षी आपण आपल्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. आता संविधान म्हणजे काय, तर आपण लहानपणापासून त्याबद्दल ऐकत आलेलो असतो. त्यात काय लिहिलेलं आहे, ते नेमकं कशासाठी आहे, त्याचे उद्दिष्ट काय, ह्याबद्दल आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. तर सामान्य माणसाचे हे सगळे प्रश्नांना उत्तर मिळावं ह्या उद्दिष्टाने महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने आपल्याला हेच संविधान अतिशय सोप्या भाषेत म्हणजे गोष्टी स्वरूपात मांडण्याचं ठरवले. हीच जर का गोष्ट आपल्याला अशा एखाद्या तज्ज्ञ माणसाने सांगितली आणि ती अतिशय सोप्या भाषेत सांगितली तर ती खूपच उत्तम गोष्ट होईल. यासाठी आज आपल्यामध्ये अतिशय एक प्रतिष्ठित आणि मान्यवर असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांची कायदा या क्षेत्रातली सेवा अतिशय वाखाणण्यासारखी आहे. ते महाराष्ट्र राज्य कायदा आयोगाचे माजी सदस्य, भारताच्या बार कौन्सिलचे माजी सदस्य आणि महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे विद्यमान सदस्य. त्याचबरोबर त्यांनी शैक्षणिक संस्थांमध्ये कायदाच्या या क्षेत्रामध्ये बरंच काही काम केलेलं आहे. त्यांची पुस्तके देखील बरीच आहेत आणि त्याच्यातलं महत्वाचं पुस्तक म्हणजे भारतीय संविधानातील लोकमंत्र हे अतिशय सोप्या भाषेत मांडलेलं संविधानाबद्दलचं पुस्तक आहे. अशा व्यक्तीचं नाव आहे ॲडव्होकेट जयंत जायभावे. तर मी त्यांना इथे आमंत्रित करते. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार
सर, आपण हा अमृत महोत्सव साजरा करायचं ठरवलेलं आहे आणि ते साजरं करत असताना त्याच्या काहीतरी म्हणजे आपण योजना आखलेली असेल.
योजना म्हणजे मुख्यतः आपण 75 वर्ष जर आता संविधान वापरतोय तर त्या संविधानाचा खराखुरा अर्थ सगळ्यांना समजला पाहिजे. वकील आणि वकिलांची संस्था म्हणून प्रामुख्यानं संविधानाची नेहमीच जी काही असेल वापर करण्याची जबाबदारी आमच्यावर असते, पण ती सर्वसामान्य लोकांना देखील कळाली पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्ही या 75 75 वर्ष पूर्ण होताना आता वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचा एक भाग म्हणून आम्ही आता हे आमचं माझं स्वतःचं एक पुस्तक भारतीय संविधानातील लोकमंत्र हे प्रकाशित केलेलं आहे. भारतीय संविधानातील लोकमंत्र ज्यावेळेस आम्ही म्हणतो त्यावेळेस लोकांनी संविधानातला कोणता अर्थ समजून घेणं गरजेचं आहे हे आम्हाला त्या पुस्तकामधनं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
सांगायचंय. ओके.
बदल झालेले आहेत. 75 वर्षामध्ये 106 दुरुस्त झालेल्या आहेत. त्या का झाल्या, कशा झाल्या, त्याचे परिणाम काय झाले हे सगळे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे.
पोचलं पाहिजे.
खूप वेगवेगळ्या घटनांच्या दुरुस्त्यांनी सामाजिक, आर्थिक वेगवेगळ्या क्षेत्रांवर परिणाम केलेले आहेत. 74व्या 75व्या घटना दुरुस्तीमुळे 75 पंचायत राज्य आलं आणि राज्यांकडनं सगळ्या पावर या पंचायतीपर्यंत आल्या. अशा अनेक घटना दुरुस्त्या आहेत. त्या सगळ्यांचे अर्थ लोकांपर्यंत गेले पाहिजे. लोकांना खरीखुरी अर्थ याची ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील कळली पाहिजे.
बरं.
<clears throat> कोणी काय यासाठी केलं ते समजलं पाहिजे. ते यासाठी समजलं पाहिजे की केवळ तुम्ही नागरिक म्हणून तुमची जबाबदारी आहे असं नाही, तर ते नाही केलं तर या संविधानाचं उद्या कोणी काय मोडतोड केली, उद्या काय याला कोणाला काही अजून याच्यामध्ये फेरबदल करावेसे वाटले तर आपल्याला कळाले पाहिजे ना. काय आपण फक्त आरडाओरडा करणार असं नाही होता कामा. तर यासाठी या संविधान निर्मितीमध्ये कोणी कोणी योगदान दिलंय, त्यासाठी काय काय त्यांनी काम केलं, किती प्रयत्न केले हे देखील आपण पाहिलं पाहिजे. आणि तोच आम्हाला या पुस्तकातनं, या सगळ्या व्याख्यानातनं सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे.
ओके.
या ठिकाणी मी ज्यावेळेस असं म्हणतो की हे सगळं केलं पाहिजे तेव्हा मला असं वाटतं की याचं आपण एक सिंहावलोकन पण केलं पाहिजे, अशी माझी याच्यामध्ये अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने हा आपला कार्यक्रम आहे.
सिंहावलोकन. Okay okay. आणि हे सिंहावलोकन कशासाठी, म्हणजे त्याचा हेतू काय?
सिंहावलोकन यासाठी की घटना निर्मिती करताना वेगवेगळ्या लोकांचा जो काही योगदान होतं, विचार होते, ते समजून घेऊनच संविधानाचा अर्थ समजू शकतो. पहिला नमस्कार तर मी किंवा देशातल्या सगळ्या नागरिकांनी घटनाकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केला पाहिजे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबरच इतरांनी ज्यांनी खूप मोठं योगदान दिलं, मग ते जवाहरलाल नेहरू असतील, राजेंद्र प्रसाद असतील, सरदार पटेल असतील, अशा अनेक लोकांनी खूप मोठं योगदान दिलं. त्या सगळ्यांना आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि प्रामुख्याने घटनाकार डॉक्टर आंबेडकरांनी घटनेची निर्मिती झाल्यानंतर ज्यावेळेस हे आता स्वीकारायची 26 नोव्हेंबर 1949, तर त्याआधी 25 नोव्हेंबरला एक भाषण केलेलं आहे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं. कारण 26 नोव्हेंबरला त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला. 26 जानेवारीला आपण तो प्रजासत्ताक म्हणून स्वीकारलं.
त्या 26 नोव्हेंबरपासून आता आपण 75 वर्ष पूर्ण करतो. त्या दिवशी डॉक्टर आंबेडकर जे म्हणाले ते असं म्हणाले की आपण एका अंतर्विरोधाच्या युगामध्ये प्रवेश करतो आहोत. We are entering into an era of contradiction. ते कॉन्ट्राडिक्शन यासाठी की एका बाजूला आपण सगळ्यांना समान मत दिलेलं आहे, गरीब असेल, श्रीमंत असेल, उच्च जातीचा असेल, कनिष्ठ जातीचा असेल, समान मत दिलं, एक समानता त्या दृष्टीने आलेली आहे. लोकशाहीची डेमोक्रेटिक इक्वॅलिटी आपण आणलेली आहे. पण ॲट the same time दुसऱ्या बाजूला विषमता खूप आहे. ती आर्थिक आहे, कोणाकडे खूप आहे, कोणाकडे खायचे वांदे आहेत. ती सामाजिक आहे, कोणीतरी खूप उच्चभ्रू आहे, कोणाला तरी अस्पृश्य म्हटलं जात आहे, कोणाकडे जमिनी खूप हजारो एकर आहेत, कोणाकडे तुकडा नाही आहे. या सगळ्या सामाजिक विषमता ज्या आहेत, या समानतेकडून विषमतेकडचा हा जो प्रवास आहे याला त्यांनी अंतर्विरोधाचा प्रवास म्हटलेला आहे. आणि कॉन्स्टिट्यूशनचा वापर करून आपण असा प्रवास केला पाहिजे की त्या प्रवासामध्ये आपण ही विषमता मिटून टाकता आली पाहिजे आपल्याला. हा डॉक्टर आंबेडकरांचा त्यावेळेचा विचार होता. आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे की हे जर आपण करू शकलो नाही तरी 50 वर्षानंतर ही कॉन्स्टिट्यूशन निरर्थक होईल, लोक रस्त्यावर जाऊन ही कॉन्स्टिट्यूशन जाळून टाकतील. आता हा जो काही त्यांचा जो प्रखर संदेश होता त्या संदेशाच्या अनुषंगानं या 75 वर्षामध्ये काय काय झालं हे सिंहावलोकन करताना आपण केलं पाहिजे असं माझं मत आहे.
आणि मग ह्या म्हणजे भारतीय संविधानाच्या निर्मितीची का गरज पडली?
निर्मितीची गरज म्हणजे आपण जेव्हा स्वातंत्र्य मिळवायचं ठरवलं, ती प्रक्रिया जवळजवळ 35 सालापासून सुरू झाली. त्याच वेळेस इंग्रजांनी तो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 आणला, जो जवळजवळ कॉन्स्टिट्यूशनच्या ढाचा कसा असेल हे दाखवणारा होता. त्यानंतर मग आपल्याला कॉन्स्टिट्यूशन बनवायला पाहिजे याचा विचार सगळ्या प्रमुख राष्ट्रीय नेत्यांनी केलेला आहे. आणि त्या याच्यामध्ये त्या सगळ्या राष्ट्रीय नेत्यांचं आपल्याला स्मरण केलं पाहिजे. त्यांनी खूप मोठा विचारपूर्वक त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. 35 ते 49 म्हणजे जवळजवळ तुम्ही ही 14 वर्ष, 14 वर्षाचा हा प्रवास आहे. या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये 46 साली कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली स्थापन झाली 11 डिसेंबर 1946 साली. आणि त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीनं वेगवेगळ्या प्रकारच्या 22 कमिट्या तयार केल्या. आता इंग्रजांनी केलेले कायदे होते, ते कायदे जुने होते, ते त्यांच्याकडच्या 500-700 वर्षाच्या डेमोक्रेसीमध्ये वापरलेले कायदे होते. आपल्याला जे काही आज सगळे कॉन्स्टिट्यूशननी जे काही हक्क अधिकार दिलेले आहेत ते त्यांच्या इंग्लिश कॉन्स्टिट्यूशनमध्ये पुष्कळसे होतेच, त्या आधारे तपासलेले ते कायदे होते. पण ते जे काही कायदे होते त्या कायद्याप्रमाणे आपल्याला कॉन्स्टिट्यूशनचा एक बेसिक लॉ तयार करण्याकरता आपण 35 सालानंतर सुरुवात केलेली आहे. ती गरज त्यासाठी होती की वेगवेगळे देश, प्रांत, भाषा सगळ्यांना एकत्र आणायचं, इथल्या वेगवेगळ्या रूढी परंपरा या सगळ्या बंदिस्त ठेवायच्या, देशाला एकत्रित ठेवायचं, यासाठी एक समान कायदा असला पाहिजे की जो त्याचा ज्या चौकटीमध्ये, त्या चौकटीमध्ये पूर्ण राष्ट्र चालेल.
सगळं बांधून ठेवलं.
त्या हेतूनं कॉन्स्टिट्यूशनच्या त्या निर्मितीची सुरुवात झाली आणि मग कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचा तो प्रवास सुरू झाला पुढे.
सुरुवात. याच्यामध्ये कोणत्या अशा काही वेगळ्या घटना घडल्या आहेत की ज्या तुम्हाला अशा इथे मेन्शन कराव्याशा वाटतील, का कुठली गोष्ट एखादी आपण म्हणतो ना घडताना, डेव्हलप होताना?
कॉन्स्टिट्यूशनमधली सगळ्यात मला जी महत्त्वाची घटना वाटते ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घटनाकार म्हणून त्यांच्या स्वकर्तृत्वावर झालेला उदय. 46 सालामध्ये ज्यावेळेस ही घटना समिती स्थापन झाली आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्याचे अध्यक्ष झाले, त्यावेळेस तिथे मुस्लिम लीग पण होतं आणि मुस्लिम लीगनं बहिष्कार टाकला होता. 200 लोक काँग्रेसचे होते, 76 लोक मुस्लिम लीगचे होते, 15 इंडिपेंडंट होते, 93 प्रिन्सली स्टेट्स होते. या सगळ्यांच्या मधनं ती कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली तयार झालेली होती. त्याची कामकाज सुरू झालं. कामकाजामध्ये घटनेवर प्रत्येकाला बोलायचं होतं, त्याची लिस्ट केलेली होती. त्या लिस्टमध्ये आंबेडकरांचं नाव कुठेतरी 100-125 नंबरला होतं, कारण ते काय त्यावेळेस राष्ट्रीय पातळीवर मान्यता प्राप्त तोपर्यंत झालेलं नव्हते. सभेमध्ये बॅरिस्टर जयकर नावाच्या एका विद्वान बॅरिस्टरने असा प्रस्ताव मांडला की मुस्लिम लीगच्या 76 लोकांनी बहिष्कार घातलेला आहे आणि जर आपल्याला लोकशाहीची निर्मिती करणारी घटना बनवायची असेल तर 1/3 लोकांनी बहिष्कार घातलेला असताना आपण आता ही सभा चालवणं हे सभाशास्त्र आणि लोकशाहीच्या शास्त्राच्या मूळ तत्वाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे आपण ही सभा तहकूब करूया. या जयकरांच्या प्रस्तावावर खूप मोठा गोंधळ सुरू झाला. बाकीच्या लोकांना लवकर घटना पाहिजे होती, स्वातंत्र्य येणार आहे आणि मोठा गोंधळ झाला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्यावेळेस त्या सभेचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी कधीतरी सुदैवानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण, प्रभावी भाषण ऐकलेलं होतं आणि त्यांच्या मनात काय आलं, त्यांनी ते 100-125 नंबरवरचं जे भाषण होतं ते त्यांनी पहिल्यांदा पुकारलं, डॉक्टर बाबा BR. Ambedkar. सभेमध्ये गोंधळ झालेला आहे, BR. Ambedkar उभे राहिलेले आहेत, त्यांना फारसं काही कोणी तोपर्यंत मान्यता खूप काही नाहीये, ओळख आहे विद्वान म्हणून, परंतु खूप मोठी मान्यता नाहीये. आणि त्यावेळेस त्यांचं भाषण सुरू झालं आणि त्या भाषणात त्यांनी लोकांना कन्व्हिन्स केलं का लोकशाही प्रक्रियेमध्ये एका मताची देखील किंमत असते, त्याला देखील आपण व्हॅल्यू दिली पाहिजे. इथे तर 1/3 लोक आहेत, हे जर बहिष्कार घालत असतील तर तुम्ही आज ही सभा चालवता कशी? अशा पद्धतीनं त्यांचं जे भाषण झालं त्या भाषणामधनं लोक शांत होत गेले. लोकांनी पिनड्रॉप सायलेन्सनं ते भाषण ऐकलं. आजही तुम्ही जर गुगलवर गेला आणि स्पीच ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या सभेचं तुम्ही काढलं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं, तर तुम्हाला ते भाषण मिळतं. ते भाषण इतकं प्रभावी आहे की ज्या देशामधले जे अतिउत्तम वकील होते त्यांच्याही पेक्षा जास्त प्रभावी प्रकारचं इंग्लिश, त्याच्यामधली भाषा आणि त्याच्यामधला कंटेंट असं ते भाषण होतं. ही घटना अशी होती की त्या घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक स्टार घटना निर्मितीच्या काळामध्ये निर्माण झाला. ही अत्यंत महत्वाची अशी घटना होती. त्यानंतर पंडित नेहरूंनी त्यांना खूप जबाबदाऱ्या दिल्या, त्यांच्यावर विश्वास टाकला. महात्मा गांधींनी पण त्यांना ॲप्रिशिएट केलं. <clears throat> Congress राजकीयदृष्ट्या त्यांच्या विरोधात होती. आधीच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये काँग्रेसनं महाराष्ट्रातनं डॉक्टर आंबेडकरांचा पराभव केलेला होता, त्यांना बंगालमधनं निवडून यावं लागलेलं होतं. पण नंतरच्या पुढच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की see that Doctor Babasaheb Ambedkar is on Constituent Assembly. आणि मग त्यांच्या हातनं पुढचं हे घटना कार्य झालेलं आहे. डॉक्टर आंबेडकरांनी एकट्याने घटना लिहिली का? घटनेचे ते एकटे लेखक आहेत का? तर नाही. जो इतिहास आहे तो आपण नीट सांगितला पाहिजे. मसुदा लिहिणारे पुष्कळ लोक होते, अनेकांचं योगदान होतं. डॉक्टर आंबेडकरांनी त्यामध्ये या देशामधल्या विकर सेक्शनचं, या देशामधल्या सर्व थरातील लोकांचं आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वरूपाचं त्यांच्या गरजा विचारात घेऊन एक सामाजिक मूल्य त्या घटनेमध्ये टाकायचं काम केलं. हक्क दिले, परंतु हक्कांची अंमलबजावणी कसं करायचं हे आर्टिकल 32 जे आहे, घटनेचं आर्टिकल 32 का आपण रिट पिटिशन्स म्हणतो, सुप्रीम कोर्टातली रिट पिटिशन, हायकोर्टातले रिट पिटिशन्स, हे आंबेडकर साहेबांचं योगदान आहे. आणि म्हणून घटना करताना त्यांचं योगदान असामान्य आहे, पण इतरांचं पण आहे, आपण ते नाकारू शकत नाही. आणि तो इतिहास देखील मला असं वाटतं की लोकांच्या समोर आपण मांडला पाहिजे.
हे करताना जसं तुम्ही म्हणाले इतरांचं योगदान आहे, हे लोकांच्या बाबतीत झालं, तर आपण कुठल्या देशाचा असं काही रेफरन्स वापरला आहे किंवा काही कॉन्स्टिट्यूशन बनवताना?
BN Roy नावाचे आपल्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे ॲडवायझर होते, कॉन्स्टिट्युशनल लिगल ॲडवायझर. त्यांनी अनेक देशांचा प्रवास केला आणि अनेक देशांमधली काही महत्वाची जी काही तत्व होती, जी डेमोक्रेसीला पूरक अशी तत्व होती, ती त्यांनी आणली. बरेच वेळा लोक असं पण म्हणतात की हे काय तुम्ही परदेशातून केलेलं पेस्टवर्क आहे, परंतु आपल्या भारतीय व्यवस्थेमध्ये राजेशाही होती, लोकशाही नव्हती.
वेगवेगळ्या प्रकारच्या राजांची कामकाजाची पद्धत होती. कोणी मनमानी होते, कोणी जनताभिमुख होते. शिवाजी महाराजांसारखे रयतेचा राजा पण होता, रणजित सिंह सारखा पंजाबमध्ये एक द्रष्टा राज्यकर्ता पण होता, अशा अनेक होते. जहांगीर बादशाहसारखा न्यायाकरता असोसलेला माणूस पण होता. हे सगळं जरी असलं तरी आपली राजेशाहीची वाटचाल होती. मग जगामध्ये ही जी प्रगती झाली आणि डेमोक्रेसी, लोकांचं राज्य, लोकांसाठीचं राज्य हा विचार ज्यावेळेस प्रगत झाला, तिथले <coughs> विचार वेगवेगळे आणण्याचं काम BN Roy यांनी केलेलं आहे. आणि मग ते सगळं करून मसुदा जो तयार झाला त्या मसुदामध्ये त्याच्यातल्या काही गोष्टी समाविष्ट झाल्या, त्या गोष्टींवर उहापोह झाला. उहापोह झाल्यानंतर उहापोह किती व्हावा, 5,500-6,000 सजेशन्स अँड ऑब्जेक्शन्स आले आणि त्या सगळ्या 5.5-6 सजेशन्स ऑब्जेक्शनला या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमधल्या प्रत्येकाला उत्तर देण्याचं काम डॉक्टर आंबेडकरांनी केलं लिखित. हे मी स्वीकारतो, हे मी नाही स्वीकारत, हे मी स्वीकारतो, हे मी नाही स्वीकारत. 2000 सजेशन्स अँड ऑब्जेक्शन्स कारणासह स्वीकारलेली आहेत, बाकीची कारणासह नाकारलेली. किती मोठं काम आहे, म्हणजे 5000 जजमेंट्सच दिली त्यांनी. कायद्याच्या भाषेत जर बोलायचं झालं तर 5000 जजमेंट्स दिली आणि त्यातून घटनेचं सगळं करण्यात आलं तार. आणि तेही केल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं की मी जो मसुदा फायनल करून दिला होता तो संपूर्णपणे स्वीकारलाच गेला नाही, त्याच्यातला 40-50% स्वीकारला गेला, बाकीचा तर जो आहे तो दुसराच घेतला गेला.
ओके. बापरे.
तर त्याच्यामुळं आंबेडकरांच्या मोठ्या योगदानाबरोबर इतरांचं पण योगदान आहे. जवाहरलाल नेहरूंचं पण नाव घेतलं पाहिजे. जवाहरलाल नेहरूंनी, आपण पुढे येऊया, ती जी काही प्रिअम्बल आहे त्या प्रिअम्बलची संकल्पना ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन्सद्वारे जवाहरलाल नेहरूंनी मांडली की हे हा आपले उद्देशिका आहे कॉन्स्टिट्यूशनची, आणि या उद्देशिकेप्रमाणे सगळे अर्थ, यातले जे काही आर्टिकल्स असतील, पुढचे हे जे अनुच्छेद असतील, त्या सगळ्यांचे अर्थ या आपल्या उद्देशिकेला धरून केले जातील.
मला असं वाटतं म्हणून म्हणजे इतक्या सगळ्या लोकांचा विचार असल्यामुळे या इतक्या बाजूने हा आपली कॉन्स्टिट्यूशन इतक्या अँगलने विचार करून बनवलेली गेली.
हो,
कारण तुमचं म्हणणं इतक्या लोकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे
आहे आणि सर्वांगाने त्याचा विचार केलेला आहे, अनेकांचं योगदान आहे, त्यामध्ये बदल झालेले आहेत. कारण शेवटी कसं असतं की कुठलाही कायदा ज्यावेळेस डायनॅमिक असतो ना, तो डबक्यासारखा जर तिथेच राहिला तर तो उपयोगाचा नसतो. समाज जसा बदलेल तसा कायदा पण बदलला पाहिजे, तो डायनॅमिक असला पाहिजे.
तसा तो चेंज होणार.
तशी कॉन्स्टिट्यूशन डायनॅमिक आहे. कॉन्स्टिट्यूशनमधले बदल म्हणून तर झाले, 106 बदल झाले, पण ते पूरक झाले म्हणून ते आपण पुढे येऊ. बेसिक स्ट्रक्चर ऑफ the कॉन्स्टिट्यूशनच्या पलीकडे जाऊन काही बदल नाही करता येत. बेसिक स्ट्रक्चर समजून घेतलं पाहिजे, त्याच्यामध्येच बदल करायचे.
तर ते सगळं झालं आणि त्यामुळे आजच्या काळातही ती कॉन्स्टिट्यूशन रिलिव्हंट आहे.
बरोबर.
हा, आता डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेला जो प्रकार होता की आपण त्याच्यातनं विषमतेला संपुष्टात आणलं का, हा मात्र विचारामध्ये घ्यावा लागेल, त्याचा आपल्याला विचार करावा लागेल.
बर, म्हणजे आता हा विषमता हा खूप महत्वाचा इथे मुद्दा आहे. तर खरंच ही विषमता गेली आहे का?
बरोबर.
तर हे आपण, मला असं वाटतं आपण हे पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये बघू. तर आजच्या या घटनेच्या पहिल्या एपिसोडमध्ये जाता जाता तुम्हाला काही मांडावं असं वाटतं आहे?
इतिहास आहे, आपण इतिहास पाहतोय, अजूनही पाहिला पाहिजे. आणि इतिहास पाहताना मला विंदा करंदीकरांच्या चार ओळीची जी ती कविता आहे ती आठवते की विंदा करंदीकर इतिहासाबद्दल असं म्हणतात की इतिहासाचं अवजड ओझं डोक्यावर घेऊन ना नाचा, इतिहासाचं अवजड ओझं डोक्यावर घेऊन ना नाचा, करा पदस्थल त्याचे आणि चढून त्यावर भविष्य वाचा. झालेल्या या सगळ्या घटना निर्मितीच्या इतिहासाचं आपण नीट अवलोकन केलं पाहिजे आणि उद्याचा अधिक बलवान असा देश, बलवान असं राष्ट्र बनवण्याकरता या सगळ्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा अभ्यास करून त्यातून काहीतरी प्रोत्साहन घेतलं पाहिजे असं मला वाटतं.